नमस्कार मंडळी, तर आज आहे शिवची लूट.
हाय हाय हाय.
त्यासाठी ताईंनी आणि भाऊजींनी छान अशी तयारी केली. सर्व इकडं फुगे लावून घेतले, पतंग लावून घेतले. तुम्ही बघू शकता किती छान असं डेकोरेशन केलं. मी आणि शिवच्या आजीनं असं ओवाळून घेतलं. त्याच्या आत्यांनी लूट केली. पण जी मजा चॉकलेट खाली पडल्यावर चॉकलेट घेण्यात आहे ना, ती मजा दुसरी कशामध्ये नाही आहे. लेकरांच्या कल्ल्यामध्ये तर तुम्हाला माहीत पडलंच असेल की लेकरांना किती खुशी झाली, लहान लहान मुलांना. पण त्यांच्या कल्ल्यामुळं माझा शिव खूप घाबरला होता, इतका रडायला लागला की शेवटी जेव्हा त्याच्या आत्यांनी घेतलं तेव्हा कुठे जाऊन चूप बसला. तेव्हा तर त्यांना चॉकलेट मिळालेच होते, पण नंतर पण बघा चॉकलेट घेण्यासाठी किती उत्सुक आहात त्यांनी सर्व. असं वाटतं तेव्हा लहानपणी कितीही चॉकलेट भेटलं तरी कमीच वाटतं. तर तुम्हाला माझ्या शिवची लूट कशी वाटली मला नक्की सांगा. आणि इथपर्यंत आला असेल सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि फॉलो, कमेंट नक्की करा.